Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज अत्यंत शुभ असा दिवस आहे. श्री नृसिंह सरस्वती यांची जयंती आहे. आज ही कथा फक्त भाग्यवान लोकांसमोर येणार आहे आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात, म्हणूनच आज ही कथा तुमच्या समोर आली आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज मी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायला किंवा कमेंटमध्ये जयघोष करायला सांगणार नाही, कारण नृसिंह सरस्वतीची ही कथा कानावर पडताच तुम्ही स्वतःला त्यांचा कमेंटमध्ये जयघोष करण्यापासून रोखू शकणार नाही. जो त्यांचा जयघोष करणार नाही आणि ही कथा शेवटपर्यंत ऐकणार नाही तो खरोखरच खूप अभागी असणार आहे. कारण आजच्या पुण्य दिवशी ही कथा कानावरती पडणे म्हणजे खूप मोठे भाग्य आहे. ही कथा ऐकताच सर्व पापांचा नाश होतो, मनुष्य चिंतामुक्त होतो, आपल्यावरचे वाईट दोष, वाईट प्रभाव निघून जातात. श्री नृसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयाचे दुसरे अवतार होते आणि श्रीपाद श्री वल्लभ हे पहिले अवतार होते. त्यांचा जन्म करंजनगर नावाच्या गावात झाला. करंजा येथील नृसिंह स्वामींचे जन्मस्थान काळेवाडा पौष शुक्ल पक्ष द्वितीयाला श्री जगद्गुरु अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्म करंज नगरातील झाला. करंजा हे पौराणिक आणि ऐतिहासिक नाव श्री करंज ऋषींनी ठेवले. पूर्वी ह्या गावाला करंज नगरी म्हणून ओळखत. या गावात पाण्याचे दुर्भिक्ष होते, म्हणून या करंज ऋषींनी हातात कुंदळ घेऊन तळाव खोदण्यास सुरुवात केली. त्याचवेळी उत्तरेतून एक ऋषीचा संघ तेथे आला. त्यांनी आपापल्या कमंडळीतून जल तेथे ओतले आणि एक मोठा जलाशय तयार झाला. हा जलाशय आजही ऋषी तलाव या नावाने ओळखला जातो. वाशिम जिल्ह्यातील कारंजा या गावी देवी अंबा भवानी आणि देव माधव काळे यांच्या पोटी श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव माधवराव आणि आईचे नाव अंबा भवानी होते. पती पत्नी दोघेही शिवभक्त होते.
भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांनी कुरवपूरच्या कृष्ण नदीत जीव द्यायला आलेल्या एका दुर्भागी स्त्रीला पुढील जन्मी उत्तम पुत्र होण्यासाठी शनी त्रयोदशाचे व्रत करण्यास सांगितले होते. तिचा पुढच्या जन्मी वाशिम जिल्ह्यातील कारंजा या गावी जन्माला आली. पुढे त्याच गावातील माधव विप्राशी या अंबा नामक स्त्रीचा विवाह झाला. पूर्व अवतारात दिलेल्या आशीर्वादानुसार भगवान श्री दत्तप्रभूंनी श्री नृसिंह रूपाने तिच्या पोटी जन्म घेतले. जन्मातच मुलाचे नाव शालिग्राम देव ठेवले. त्यानंतर मोठ्या धूमधडाक्यात मुलाचे औपचारिक नाव ठेवण्यात आले आणि त्याचे व्यवहारिक नाव नरहरी ठेवण्यात आले. जन्मापासूनच या बाळाने ओम हा शब्द उच्चारायला सुरुवात केली. मुळाचा विकास होऊ लागला. तीन वर्षाचा असतानाही तो ओम शिवाय दुसरा शब्द बोलत नव्हता. सात वर्षाचे असतानाही ते मूल ओम शिवाय काहीच बोलत नव्हते. माधवराव आणि अंबा यांना मनातून खूप वाईट वाटले. त्यांनी शिव पार्वतीची पूजा केली. त्यांच्या कृपेनेच त्यांना मुलगा झाला आणि तोही मुका. एके दिवशी अंबा भवानी नरहरीला जवळ घेऊन म्हणाली, बाळा, तू अवतारी पुरुष आहेस, युग पुरुष आहेस म्हणून ज्योतिषी सांगतात. आमच्या नशिबाने तुझा जन्म आमच्या घरी झाला आहे. आम्हाला खात्री आहे की तू या जगाचा नेता होशील. तू तुझी इच्छा का पूर्ण करत नाहीस? आईचे हे शब्द ऐकून मूल हात जोडून म्हणाला, माझे उपनयन केलेस तर मी सर्व काही सांगू शकेन. उपवासाची वेळ निश्चित झाली. सर्व काही परिपूर्ण होते. उपनयन सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. माधवरावजींनी नरहरीच्या कमरेला मौजीबंद बांधले आणि नियोजित शुभ मुहूर्तावर त्याच्या कानात गायत्री मंत्राचा त्याच्या कानात गायत्री मंत्राचा तीन वेळा जप केला. नरहरीने मनातल्या मनात उच्चारले, पण दृश्य स्वरूपात नाही. लोक हसायला लागले आणि म्हणू लागले, मुका मुलगा गायत्री मंत्राचा उच्चार कसा करेल? माता अंबा भवानी यांनी प्रथम भिक्षा घेऊन आशीर्वाद देताच त्यांनी ऋग्वेदातील पहिला मंत्र स्पष्टपणे उच्चारला आणि ऋग्देव म्हणून पाठ केला. दुसरी भिक्षा देताच यजुर्वेदाच्या सुरुवातीच्या भागाचे पठण झाले. त्यांच्या आईने त्याला तिसरी भिक्षा देताच त्याने सामवेद गायला.
माधवराव आणि अंबा भवानी अत्यंत आनंदात होते. मुका मुलगा चारही वेदाचे पठण करू लागला. हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. नरहरी आईला म्हणू लागला, आई, आता मला परवानगी दे. मी तीर्थयात्रेला जायचे ठरवले आहे. मी घरोघरी भिक्षा घेईन, ब्रह्मचर्य पाळीन आणि वेदांचा अभ्यास करीन. हा माझा हेतू आहे. या वेळी आईला खूप आनंद झाला आणि तिला हे ऐकताच खूप वाईट वाटले. तेव्हा ते म्हणाले, जेव्हा तू माझ्याबद्दल विचार करशील, मला भेटण्याची तीव्र इच्छा कराल, तेव्हा मी मोठ्या उत्साहाने येईल आणि तुम्हाला भेटेन. नरहरीद्वारे असे आश्वासन देताच त्यांच्या पालकांनी त्याला संन्यासाची दीक्षा घेण्याची परवानगी दिली. नरहरी प्रथम काशी क्षेत्रास गेला. त्याने तेथेच शिक्षण घेतले. कृष्ण सरस्वतीचा अधिकार जाणून नरहरीजींनी त्यांच्याकडून दीक्षा घेतली. त्यानंतर ते नृसिंह सरस्वती या नावाने प्रसिद्ध झाले. श्री गुरु नृसिंह सरस्वती यांनी दक्षिणेकडे विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. नरसोबाच्या खोऱ्यात बारा वर्षे राहून त्यांनी प्रजेच्या उत्साहनाचे मोठे कार्य केले. भविष्यात ते गाणगापुरात गुप्त संवाद साधताना दिसले. त्यांचे असंख्य शिष्य होते. श्री गुरुजींनी सर्व शिष्यांना बोलून सांगितले, आम्ही खूप प्रसिद्ध झालो आहोत. माझ्या मनात भविष्यात गुप्त राहण्याची इच्छा आहे. मी तुम्हाला सोडत नाही आहे, पण मी येथेच ग्रुपमध्ये राहणार आहे. श्री गुरु म्हणू लागले, जे माझी उपासना करतील आणि मनापासून माझी स्तुती करतील, आम्ही सदैव त्यांच्या घरी राहू. त्यांना रोग, दुःख, दारिद्र्य याचे भय राहणार नाही. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. ज्या घरात माझे चरित्र वाचन होईल त्या घरात सतत सुख शांती नांदेल, असे म्हणत ते भक्तांनी तयार केलेल्या फुलांच्या आसनावर बसले आणि भक्तांच्या भावना बोटीप्रमाणे उलगडल्या. गय अक्षरशः मी निघतो आहे, पण माझी उपस्थिती भक्तांच्या घरी गाणगापूरला सदैव राहील, असे श्री गुरुजी म्हणाले. त्यानंतर त्यांचे आगमन होताच प्रसादाचे प्रतीक म्हणून फुले वाहिली. आजही गुरुजी नृसिंह सरस्वती गाणगापुरात आहेत. ते भक्तांना दर्शन देतात. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. ही कथा तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि श्री नृसिंह सरस्वतीचा प्रसार करा. धन्यवाद.